हाय, नमस्कार सगळ्यांना. चला चाललंय पूर्ण आहे एवढ्या उशिरा.
उशिराच केलेलं बरं, कवा बी संध्याकाळी जेवते तर मग काय करायचं लवकर करून तरी.
हो, तर सकाळी मी मस्त अशी
आणि आमचं बाळ राहत नाही, बाळाला एक माणूस लागतं. बाळ झोपले तर चालला कार्यक्रम आपला.
हम्म आणि जेवायला तसं सकाळी केलं आहे ना हो?
हा,
मस्त अशी
डबळी मिरची बाजरीच्या भाकरी केलत्या सकाळ सकाळ.
लय स्वयंपाक झाला तसा, दोनदा चहा झाला, भात झाला, दूध दूध तापवलं, खिचडी केलती, भाकरी केली, पुरा भाजी केली, आता डाळ शिजवली, भात टाकलाय वर.
हा, खिचडी केलती.
आणि आता आईचं चाललंय इथं पुरण परतायचं आहे ना हो?
हा
आणि ही साडी घालू का मी?
हा, घाल घाल.
तर आता ही साडी घालते छान अशी. आता बारा एकच्या नंतर नाही करायचंय ना ओवसायचं, तर साडी घालायची छान अशी, आवरायचं.
हा.
आता काय झालं, कपडे भांडी सगळं आवरून झालेलं आहे, भात शिजतोय. आणि आम्ही संध्याकाळी छान अशी आमटी मस्त असं सगळं करणार आहे ना हो.
हम्म.
आणि ती सगळं करून देवाला निवद वगैरे दावायचं. आणि आमच्या इकडं आजच ती ही घेतात, काय घ्यायचं असतं व इड.
इड.
आमच्या गावाला ना तिकडं उद्याच्या सकाळी इडं घेतात, पण इथं नाहीत घेत का हो? तसं आहे,
तसंच असतंय त्या गावात.
कसं असतं जे त्याची परंपरा.
हा, जे त्याच्या गावची पद्धत वेगवेगळी असते.
हम्म परंपरा वेगळी असते, त्याच्यामुळे तर तिकडं चाललंय पुरण परतायचं. तोपर्यंत म्हणलं आता झालं माझं काम सगळं, भांडी बिंडी घासून सगळं आवरून झालं, आता आवरायला घ्यायचं. म्हणजे कसं जायच्या टायमापर्यंत आवरून थोडं थोडं. बाळ झोपले, उठलंच बाळ आता. तुम्ही केव्हा आवरणार आहे हो?
मला आवराय पाच मिनिटं लय झाली.
आय काय आमचं, आमची आई काय करते, साधी साडी घालायची, विंचरायचं छान असं डोकं आणि कुकू लावायचं की झालं आहे ना हो?
हा
बांगड्या, नेलपेंट, पैंजण तिथं सगळं कालच धुवून ठेवलंय आम्ही है ना हो?
हा.
हो का, आम्ही मी पण घातले सगळं घालून वगैरे ठेवलंय. छान अशी साडी घालायची, बांगड्या घालायच्या आणि आवरायचं. आता पोरी सुरीला आवराय उशीरच लागतो, तुम्हाला नाही लागत पण आम्हाला लागतो की.
हम्म.
तर असू द्या, आवरतो आता छान असं. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा मस्त असा. आणि कुणी कुणी पोळ्या केल्या छानपैकी कमेंट करा. आणि बाय सगळ्यांना.
सगळीच करतात बाई, असं नाही हो.
सगळे हो, सगळीजण पोळ्या करतात, पण करा ना कमेंट, मला कळू द्या ना कोण कोण खातंय पोळ्या है ना हो?
हा
आणि आमच्यात पण करायच्यात, तुम्ही पण या पोळ्या खायला. आणि आज संक्रांत, संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि असंच गोड गोड बोला आणि गोड गोड राहा है ना हो?
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका <laughs> है ना बाई.
हा.
कायमस्वरूपी अशा छान छान कमेंट करत जावा. आणि कसे वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.
आणि बारमाही असंच आनंदी राहावा.
आनंदी राहावा आणि बघत जावा काय चाललंय काय नाही है ना हो?
हम्म.
तर असू द्या, बाय बाय. आवडतं आता ह्या गोष्टीवर मस्त असं.
ए बाय पोरी चल.